महाराष्ट्रातील ओबीसी विरुद्ध मराठा या वादाला नेमका पूर्णविराम कधी लागणार आहे? कारण हा प्रश्न आज पुन्हा समोर आलाय. कारण मागच्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये मुंबईकडे निघालेले मनोज जरांगे वाशीमधून परत आले. तिथं त्यांनी गुलाल उधळून दहा टक्के एस ई बी सीचं आरक्षण मिळवलं. पण त्यानंतर मग ओबीसी समाज पेटला, ओबीसींनी मोर्चे काढले. छगन भुजबळ, पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर, धनंजय मुंडे यांसारखे अनेक नेते आक्रमक झाले, त्यांनी सभा घेतल्या. आता बरोबर पुन्हा एक वर्ष झाल्यानंतर तेच चित्र बघायला मिळतंय. म्हणजे मनोज जरांगे पुन्हा मुंबईला गेले, आझाद मैदानावर त्यांनी ऐतिहासिक आंदोलन केलं, मागण्या मान्य केल्या, जी आर देण्यात आला आणि आंदोलन संपलं. आता दुसरीकडे जी आर काढून, खोटा जी आर काढून फसवल्याचा आरोप होतोय, त्यामुळे पुन्हा वेगवेगळ्या मागण्या पुढे आल्यात आणि याच पार्श्वभूमीवर आता ओबीसी समाज देखील पुढे आलाय. ओबीसी नेत्यांकडून विधानं होत आहेत की मराठे आमच्या प्रवर्गात बसून आमचं आरक्षण खात आहेत आणि यामध्ये अग्रक्रमानं दिसत आहेत ते म्हणजे मंत्री छगन भुजबळ. सरकारवर ते नाराज आहेत. आरक्षणाचा निर्णय आल्यानंतरही ते मंत्रिमंडळ बैठकीला गैरहजर राहिले. त्यांनी स्वतः ओबीसी नेत्यांची बैठक देखील घेतल्याचं बोललं जाते. मग आता या प्रकरणात थोडासा ट्विस्ट दिसून येतोय, कारण जरांगे विरुद्ध भुजबळ हा वाद सुरू असतानाच फडणवीसांनी आपलं टायमिंग साधले. सरकारवर नाराज असल्याचं दाखवणारे छगन भुजबळ हे मुख्यमंत्र्यांच्या हेलिकॉप्टरमधून बसून प्रवास करतायत. मग त्या संवादादरम्यान, त्या प्रवासादरम्यान नेमकं काय घडलंय, जरांगे आणि भुजबळ यांच्यात काय आरोप प्रत्यारोप सुरू आहेत आणि फडणवीसांनी कसा डाव टाकलाय, चला या सगळ्याबद्दलच बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. देवाने अक्कल दिली असती तर बरं झालं असतं, हे इथे शोभत नाहीत, यांना नेपाळ, नागालँड, इंग्लंड अशा ठिकाणी सोडायला पाहिजे, अशी टीका मनोज जरांगे यांनी छगन भुजबळांवर बोलताना केली. पुढे बोलताना जरांगे म्हणाले, हे इतके दिवस खात होते, आता ते रद्द करायला तुम्ही तयार आहात का? यांचं पोट अजूनही भरलेलं नाहीये, हे सगळं राजकारणासाठी सुरू आहे, ते ओबीसींना उलट सांगतायत, असंही जरांगे म्हणाले. आणि यालाच उत्तर देताना भुजबळांनीही तोफ डागली आहे. भुजबळ म्हणाले, तुम्हाला दिलेलं स्वतंत्र दहा टक्के आरक्षण नको आहे का? ते रद्द करायचंय का? याचं उत्तर महाराष्ट्रातील मराठा समाजाचे अनेक मंत्री, आमदार, खासदार आहेत त्यांनी द्यावं, जे शिकलेले आहेत त्यांनी द्यावं. ज्याला काही समजत नाही, जो अशिक्षित आहेत, ज्याला माहिती नाही, त्याच्याकडून मला उत्तराची अपेक्षा नाही आहे, असं ते म्हणाले. आणि पुन्हा अशिक्षित म्हणल्यानंतर याला उत्तर देताना मनोज जरांगे म्हणाले, मी अशिक्षित असूनही तुम्हाला रडकुंडीला आणले, आता आमची सुशिक्षित लोक बोलायला लागतील तर तुझं काय होईल विचार कर, असं थेट ते भुजबळांना म्हणालेत. त्यामुळे आता जरांगे विरुद्ध भुजबळ हा वाद पुढे जाऊन महाराष्ट्रात पेटताना दिसणार आहे, यात काही शंका नाही. आता यात फडणवीसांनी काय डाव टाकलाय, मेघ काय आहे सांगते.
छगन भुजबळ यांनी तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला. नाशिक येथे पत्रकार परिषद घेऊन जी आर रद्द करण्याची किंवा ती सुधार करण्याची मागणी केली होती आणि याशिवाय सरकारला त्यांनी पत्र लिहून सांगितलं की हा निर्णय राजकीय दबावाखाली घेण्यात आला असून ओबीसींचं नुकसान होईल. शिवाय ते आता न्यायालयात अपील देखील करणार आहेत. छगन भुजबळ यावर नेहमीच ठाम राहिलेत की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही. मराठा आरक्षणावर जेव्हा जेव्हा चर्चा पेटते तेव्हा तेव्हा भुजबळांची ही भूमिका कायम राहिली. दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही वर्षांपूर्वी महिन्यापूर्वी शब्दात स्पष्ट सांगितलं होतं, ओबीसी हा आमचा डीएनए. मात्र दुसरीकडे आपली पारंपरिक वोट बँक असलेला ओबीसी मतदार दुखवणार नाही याची काळजी घेणंही तितकंच महत्वाचं आहे हे फडणवीसांनी हेरले. त्यासाठी स्वतः पुढाकार घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ओबीसीची एक उपसमिती स्थापन केली. यामध्ये म्हणजे यामध्ये भाजपमधील महत्वाच्या नेत्यांना अर्थात पंकजा मुंडे, अतुल सावे यासारख्या महत्वाच्या नेत्यांना स्थान दिले. तसेच या महायुतीच्या उपसमितीचे अध्यक्ष आहेत महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule, अर्थात महत्वाचे ओबीसी नेते. आता भुजबळांनी कॅबिनेट मंत्रिपदाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला आणि दुसरीकडे अजित पवार गटानं देखील स्वतंत्र बैठक घेतली होती अशी चर्चा सुरू होती. आता बघा, नुकताच म्हणजे दोन ते तीन दिवसांपूर्वी छगन भुजबळ आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकाच विमानातून नाशिकमधील एका कार्यक्रमाला जाण्यासाठी प्रवास केला. छगन भुजबळ यांच्या नाराजीच्या पार्श्वभूमीवर फडणवीस यांनी त्यांच्यासोबत नाशिकला जाताना एकच विमानानं प्रवास केल्याचं सांगितलं जातंय. आता या विमान प्रवासात काय चर्चा झाली हे समोर आलं नसलं तरी भुजबळांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो असं देखील सांगितलं जातंय. दुसरीकडे मात्र लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील वागंदरी या गावातील भरत महादेव कराड या व्यक्तीने ओबीसी आरक्षण संपुष्टात येत असल्याच्या निषेधार्थ मांजरा नदीपात्रात उडी टाकून आत्महत्या केली. त्यानंतर बारा सप्टेंबर रोजी मंत्री छगन भुजबळ, माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी त्या गावी जाऊन भरत कराड यांच्या कुटुंबाचं सांत्वन केलं. भुजबळांनी यावेळा पुन्हा एकदा ओबीसीच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरण्याचीही तयारी दर्शवली. त्यामुळे मराठ्यांच्या मोर्चाबरोबरच आता दुसरीकडे ओबीसीचा मोर्चा पुन्हा मुंबईला निघेल का याकडे लक्ष लागले. यामध्ये पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांसारखे महत्वाचे ओबीसी नेतेही दिसू शकतात अशी चर्चा सुरू आहे. ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढाई होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. मात्र फडणवीस या सगळ्याच्या म्हणजे वादाच्या या सगळ्या पार्श्वभूमीवर सेफ साईडवर आहेत असं आपण म्हणू शकतो. कारण आता ते आरामात म्हणू शकतात की मराठ्यांच्या मागणीनुसार जी आर काढला, उपोषण संपलं, त्यांनी तो जी आर मान्य केला आणि यात मग आमची काहीच चूक नाहीये. पण लक्षात घ्या, पडद्यामागं त्यांनी ओबीसी मंत्र्यांना आपली ताकद म्हणून उभं केलंय हे स्पष्ट होत आहे. भुजबळ मुख्यमंत्र्यांसोबत हेलिकॉप्टरमध्ये प्रवास करताना दिसतायत. ओबीसींच्या उपसमितीत पंकजा मुंडेंना घेत फडणवीस ओबीसींची ताकद वाढवतायत. अलीकडे धनंजय मुंडे आणि भुजबळ एकत्र लातूरमध्येही दिसलेत.
मग आता प्रश्न असा की दसऱ्याच्या मेळाव्यात जरांगे पाटील सरकारवर पुन्हा आक्रमण करण्याची घोषणा करतात अशी किंवा करू शकतात अशी चर्चा आहे. आणि मग याच पार्श्वभूमीवर फडणवीस आपले ओबीसी पत्ते एकत्र करून आपला डाव कितपत यशस्वीपणे खेळतात हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र या फडणवीसांच्या या सगळ्या योजनेवर तुमचं मत काय आणि विमान प्रवासात नेमकी काय चर्चा झाली असेल, भुजबळांची नाराजी दूर करण्यात आली असेल का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.